नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नागणसूर गटातून जिल्हा परिषद सदस्यपदाची निवडणूक लढवू इच्छिणारे ओंकार बसवराज गगोंडा यांना स्थानिक ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांनी भूषवलेल्या पदांचा भक्कम अनुभव त्यांच्या पाठीमागे आहे. गगोंडा हे सध्या ग्रामपंचायत सदस्य असून यापूर्वी डेप्युटी सरपंच पदाची जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे सांभाळली आहे. तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी कार्य केले आहे. अक्कलकोट तालुक्याचे लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचे खंदे समर्थक म्हणून ओंकार गगोंडा यांची ओळख आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागणसूरसह परिसरातील अनेक गावांमध्ये त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. स्थानिक विकासांमध्ये सक्रिय सहभाग आणि युवकांमध्ये असलेला प्रभाव यामुळे त्यांची उमेदवारी गटात हॉट टॉपिक ठरत आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.